कुठे आशिष शेलार आणा संन्यास घे म्हणा थम असं ना संन्यास घे नाही तर करायची नाही म्हणा खोट बोला रेटून बोला हे आमचं काम नाही हे तर यांचं काम आहे हे तर वर्षानुवर्ष हेच करत खरं इथपर्यंत आले खोट रे, बोला रेटून बोला हे आमचं काम नाही ठोकपणे बोलणार आम्ही लोक आम्हाला तुमच्या पेक्षा घाण बोलता येत अशा पद्धतीने बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्षाने का तुम्ही मी कशाला वाह्यात म्हणेन कशाला म्हणेन तर माझा अधिकार आहे मला जे वायात म्हणलं ते मी वाहत बोल ना शेलारच का काय झालं विधान परिषदेत आज पुन्हा जोरदार राडा झाला काँग्रेस आमदार अभिजित वंजारी आणि प्रवीण दरेकर यांच्यात जोरदार झाला तर त्याचं झालं असं की अभिजित वंजारी हे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानावर बोलत होते राज्य सरकारने किती मदत केली हे आकडेवारीनुसार सांगत होते आणि ती किती खोटी आहे हेही सांगत होते तर मध्येच प्रवीण दरेकर उठले आणि म्हणाले की यांना खोटं बोलायची सवय आहे त्यावर वंजारी हे अतिशय आक्रमक झाले आम्हाला खोटं बोलायची सवय नाही खोट तर मोदी बोलतात आशिष शेलार बोलतात कुठं आहे तो आशिष शेलार फोक नाडगिरी करत असतो असं म्हणताच विधान परिषदेत जोरदार खोट बोला कोण चेक करत नाही कोण सांगत नाही कोण विचारत नाही त्याच्यामुळे ठोकून द्यायचं हे जे त्यांचा कॉन्फिडन्स खटाखटचा झालाय तो पटापट -पत तुम्हाला निकाली काढावा लागेल सभापती महोदय या सभागृहामध्ये तपासून बिलकुल तपासून पा आणि माझ्यावर हक्क आणला तरी चालेल परंतु या तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जेव्हा त्यांचं नुकसान झालं त्या नुकसानीपोटी चार हजार सहाशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी बीडीएस प्रणालीच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळाले याच्यापेक्षा एकही रुपया जास्तीचा मिळाला नाही आणि खोटं बोला रेटून बोला हे आमचं काम नाही हे तर यांचं काम आहे हे तर वर्षानुवर्ष हेच करत खरं इथपर्यंत आले नाही तर पंच्याहत्तर वर्ष लोकांना माहित होत जनतेला माहित होत जनता जनतेला माहित होत की खोटं बोलणारे लोक आहे म्हणून आजपर्यंत सत्तेवर आणलं नाही आणि म्हणून खोटं रिटून बोला हे आमचं काम नाही छाती ठोकपणे बोलणारे आम्ही लोक आहोत हे लक्षात ठेवावं तुम्ही काय करा भाई तुम्ही काय करा का का सगळ्यात पहिले आशिष शेलारांचा राजीनामा घ्या त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं चौवेचाळीस पेक्षा एकही एक एक खासदार जास्त आला तर मी राजकीय जीवनामधून संन्यास घेऊन कुठे आशिष शेलार संम संन्यास नाही तर फोकळागिरी करायची नाही म्हणा खोट बोला रेटून बोला काही बोलान जनता ऐकत असेल ऐकणार बोला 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 भाषण करण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यांना आकडेवारी सहित जे टीका करायचे तोही त्यांना पूर्ण अधिकार आहे ते फोकनाड आहे की पोकणार आहे आम्हाला तुमच्यापेक्षा घाण बोलता येत अशा पद्धतीने बोलाल म्हणजे परवा विरोधी पक्ष आशिष शेलारजी या सभागृहाचे सभासद नाही या सभागृहाचे जे सभासद नाही आहेत त्यामुळे सभापती काय नाही सभापती बोलत वंद विचार ते या सभागृहाचे सभासदेशनं चुकीच्या रेकॉर्डवर जाऊन आहे रेकॉर्ड वर जाऊन आहे जे शब्द चुकीचे आहेत ते काढून टाकण्यात यावे कसा जे शब्द चुकीचे आले आहेत ते रेकॉर्डवरून काढण्यात यावे जे आले असतील आले असतील ते एक मी मी बोलतो मी बोलतो मी बोलतो वंधारी साहेब एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट नियमाप्रमाणे हे इथे जाहीर करावं आणि असंसदीय कोणत्या होते तेही सांगावं भाई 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 कृपा करू तुम्ही शांत राहा नाही भाई तुम्ही शांत राहा एकेकाने बोला एकेकानी बोला जरा भंजारी खाली बसा खाली बसा दोन मिनटं खाली बसा खाली बसा एकाने बोला तुम्ही पण खाली बसा लाड खाली बसा दरेकर तुम्ही बोलले की नंतर अभिजित मंधारी काय ते बोलतील सांग मला काय झालं कळू दे सभागृहामध्ये आपण जे काय झालं त्या संदर्भात महाराष्ट्राने पाहिलं आपण निर्णय घेतला पुन्हा आपण सभागृह चालू करण्यासंदर्भात सकारात्मक होतोय परंतु यांना वादच करायची इच्छा आहे का काय बोलले आता आशिष शेलारांना फोकनाट बोलतात आता आम्ही अशा प्रकारचे आता परत परत वापरणं बरं नाही वाटत त्याच्यामुळे मला वाटतं शब्द अभिजित वंजारेना थोडं वैफल्य आलेलं आहे त्याने असं फ्रस्टेड होऊ नये कृपया जेवढं बोलायचं तेवढं बोला आमच्यावर टीका करायची आमची सहनशीलता आहे खूप पण अशा प्रकारचे उतावेळ होऊन फ्रस्ट्रेशन मध्ये आपण बोलू नका आणि फ्रस्ट्रेशन आलं की तोंडात शिव्या येतात शिव्या आल्या की निलंबन होत तसं बसून वंजारी तुम्हाला शिक्षित आहे ते आता बसून बोलतायत ते चांगलं सांगितलं मी त्यांना शेलारांबद्दल एक असा वाह्य शब्द वापरला असं तुमचं म्हणणं अजून काय तुमचे आक्षेप आहे काय नाही हा नाही नाही हातवारे नाही काढता पण तुम्हीच बोट काढता हातवारे गेली तर तुम्ही हातवारे गेल्यावर बोट कापता बरं ठीक आहे आता मंजारीजी तुम्ही उभे राहा आणि त्याच्यानंतर खाली बसावर का सारखं बोलत राहू नका बोला चल एक मिनिट सभापती महोदय आपण सुद्धा जो शब्द वापरला त्याच्यावर सुद्धा मला आक्षेप आहे नाही आक्षेप माझ्यावर घ्यायचा अरे पण मला बोलू द्या ना अरे सर मला बोलू द्या तुम्ही काय बोलला ते मला सांगा ना मला मला बोलू दे ना तुम्ही काय बोलला हे सांगा तो शब्दाला मी काय म्हणायचं हे माझं स्वातंत्र्य मी काय त्या शब्दाला शब्द वापरायचं माझं स्वातंत्र्य आहे तुम्ही नका बोलू त्याच्यावरती नाही खाली बसा नाही अनिलजी तुम्ही होता का खाली बस नाही परब साहेब तुम्ही होता का सभागृहात हे बोलले त्या तुम्ही सभागृहात होता का वंदारी बोलले त्याला पण तुम्ही ऐकलं का काय बोलले ते बर सभापती महोदय की जसं काल आपण एक प्रकार या सभागृहात घडला त्याच्यावरती दोन दिवस सभागृहाचं वातावरण खराब झालं आता प्रस्ताव चालू आहेत अभिजित वंजारी बोलतायत त्यांना सरकारवरती टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे फक्त असंसदीय शब्द असेल तर तो, तो तुम्ही तपासून घ्या आणि कामकाजातून काढा पण जसा त्यांच्याकडनं असंसदीय आला असेल तिकडूनही असंसदीय असेल तर तुम्ही तपासून नियम घ्या आणि ते करा पण दोघांनाही समान न्याय मिळाला पाहिजे एवढीच माझी विनंती आहे का आए... दोन्ही बाजूने जे काय झालंय मी काय म्हणलं मी काय म्हणलं दोन्ही बाजूने तपासून घ्या असंसदीय असेल जो आपल्या असंसदीयच्या व्याख्येमध्ये बसतोय तेवढा काढा आणि तुम्ही बाकीच त्यांना बोलायला परवानगी द्या बरं आता मंधारीजी तुम्ही समजा मगाशी आशिष येलारांबद्दल एक शब्द वापर असेल का पूर्ण तर तोच शब्द परत माझ्यासमोर वापरायची आवश्यकता नाही आहे मला तो शब्द कळलेला आहे परत परत तेच बोलू नका तुमचं वाक्य एक्झॅक्ट काय ते सांगा मला काय बोललात ते सभापती महोदय नाही पुढे नाही पुढे नाही काय काय नाही त्यांना बोलू दे ना तुम्ही नाही भाषण करायचा प्रश्न नाहीये तुम्ही जे बोललात ते तुमच्या तुम्ही कन्व्हिक्शननी बोललात पण मी तुमचं जे भाषण आहे ते तपासून घेते आणि त्याच्यामध्ये मला बिगर संसदीय किंवा एखादा अपशब्द आढळला तर तुम्ही काढून टाकते पण परत परत तेच बोलू नका बोला तुम्ही तु नाही पण मला एका गोष्टीवर आक्षेप आहे सभास सभापती माझ्या शब्दात आक्षेप तुम्ही घ्यायचा नाही मी कशाला वायात म्हणेन कशाला म्हणेन तर माझा अधिकार आहे मला जे वायात मी वायात बोलणार नाही तर ते असं आक्षेप हे बोलणारे कोण आहे म्हणून तुमच्याशी बोलायचं तुम्ही बोला तुमच्याशी बोलायचं ना हे बोलणारे कोण आहे ठीक आहे कोण आहे पण तुम्ही तुमचा आक्षेप घेऊ शकत नाही मी सांगितलं तुम्हाला नाही घेणार ना नाही घेणार ना तुम्ही म्हणाल तेच होईल तुम्ही हे बोलणारे कोण आहे मी सांगितलं हे बोलणारे कोण आहे ज्यांना खाली बसवा ना मी सांगते तुम्ही जे म्हणाल ते हे बोलणारे कोण आहे बरं ठीक आहे बरोबर दरेकर खाली बसा तरी ते त्यांचं मत म्हणताय काय झालं शेलारच शेलारच काय झालं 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 मोदींच काय झालं खाली शेलारच काय झालं नेपाळ ने याच्यामुळे बातमी होईल असं वाटत असेल तर मी कामकाज बंद करणार नाहीये मी पुढचं नाव घेते तुम्ही दाबडतोब भाषण सुरू करा तुम्हाला वाटत असेल बंजारी बोलल्यामुळे बातमी आली असं वगैरे जाहीर होईल तर तसं मी बंद करणार नाही कामकाज मी पुढचं नाव घेईन तुमचं भाषण पूर्ण करा चला तुमचं भाषण पूर्ण करा उगाच कामकाज बंद करायचं नाही आणि तर तुम्ही नका राव आपण सगळे सांगू खाली बसा बसा खाली बसा नाही बसा लाड लाड काळजी करू नका खाली बसा खाली बसा भाऊ त्याला भाषण पूर्ण करा मुद्दा पूर्ण करा उगाच वादग्रस्त बोलू नका आणि मी जबाबदारी सांगतो हा भाषणाचाच भाग समजा की मी असं कोणताही असंसदीय शब्द वापरला नाही आणि समजा तरी ऑब्जेक्टेबल असेल तर तो तुम्ही काढण्याचा अधिकार तुम्हाला आहे आता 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 मी आपल्या बोलतो बोलतो शेतकऱ्यांच्या बाबतीत कृषी विभागाबद्दल बोलतो आणि दरेकर साहेबांनी मी तुमच्याकडे पाहतो सभापतींकडे या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका